नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी साडीतला कपडा काढून घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला डिझाईन शिवायची. तर ती डिझाईन कशी शिवायची हे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. इथे बघा, गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. मी गळ्याची रुंदी 2.25 इंच घेतली आहे आणि उंची 9 इंच घेतली. तर आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती डिझाईन आखायची नाहीये, कॅनव्हास पेपरवरती डिझाईन आखून घ्यायची. तर इथे पहा, या पद्धतीने आपल्याला चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला तिथे डिझाईन तयार करायची. तर इथे पहा, आपल्याला या पद्धतीने पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. जसं आतल्या बाजूने आपण पानाचा आकार देऊन घेतलेला आहे तसंच आपल्याला बाहेरच्या बाजूने पण पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पानगळा. तर पहा, इथे या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, आपला आकार देऊन झाला आहे. तर हीच असा हा जो आपण एका बाजूने आकार आखून घेतलेला आहे तोच आकार आपल्याला दुसऱ्या बाजूला पण आखून घ्यायचा आहे. तर कॅनव्हास पेपर पातळ असतो म्हणून तो आपण पहिल्या बाजूने आखलेला दुसऱ्या बाजूने दिसतो, तर तेच आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. तर मी इथे खडूनी आखून घेतलेला आहे, पाहू शकता. तर आपला गळा पाहू शकता या पद्धतीने झालेला आहे. आणि आता बाहेरचा जो उरलेला कॅनव्हास पेपर आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, हा साडीतला कपडा आहे आणि जेवढा आपल्याला गळ्याला लागतोय ना तेवढाच घ्यायचा आहे. कपडा जास्त वाया घालवायचा नाही, कारण तो आपल्याला परत लागणार आहे. तर मी इथे मध्यभागी कट करून आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर पहा, त्यानंतर कॅनव्हास पेपर आपल्याला उलट बाजूने ठेवायचा आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला कॅनव्हास पेपर उलट बाजूने ठेवायचा आहे आणि हलू नये म्हणून आपल्याला मध्यभागी शिलाई मारायची किंवा मग इस्त्री करून घ्यायची. तर पहा, मी इथे पिना लावल्या आहेत आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच कपडा सोडून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तरी पण कपडा तो सरकतो म्हणून मी मध्यभागी शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर बघा, साईडचा जो कपडा आहे तो आपल्याला फोल्ड करून शिलाई मारायची. जसा कॅनव्हास पेपर आहे ना तसंच शिलाई मारायची, कारण आपला आकार बदलला नाही पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला साईडच्या बाजूने शिलाई मारायची.
तर लक्षात ठेवा की डिझाईन करत असताना हा जो आकार आहे तो बिघडला नाही पाहिजे. इथे आपली व्यवस्थितच शिलाई मारायची. तर पहा आपली इथे शिलाई मारून झाली आहे. आता आपल्याला बॅकला अस्तर जोडून घ्यायचंय. इथे बॅकला अस्तर जोडत असताना आपल्याला मध्यभागी असा हात ठेवायचा आहे, जेणेकरून अस्तर गोळा होणार नाही. हा जो आपण पॅच तयार केला आहे तो आपल्याला असा उलट बाजूने ठेवायचा आहे आणि गळ्याच्या रुंदी जी आहे ती मध्यभागी खून करून घ्यायची. तर खालच्या बाजूला पण आपल्याला मध्यभागीच ठेवायचा आहे, कारण काही काही वेळेला घाईमध्ये खालचा जो पानाचा आकार आहे तो तिरका होतो, तर आपली डिझाईन पण तिरकी होते. तर याची आपल्याला काळजी घ्यायची आणि जशी आपण खून केली आहे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर इथे पहा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. तर एकदा शिलाई मारून सुद्धा जे आपण खून केली आहे त्याच्यावर नीट नाही आली तर परत एकदा आपल्याला शिलाई मारायची आणि आपल्याला पाव इंच अंतर सोडून मधला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला कात्रीने थोडंसं असं नॉच मारून घ्यायचे. तर बघा इथे आपला शिलाई कट झाली होती, तर मी इथे डबल शिलाई मारून घेतली. तर अशी शिलाई कट होऊन द्यायची नाही. तर इथे आपल्याला सुलट बाजूने करून दाब शिलाई मारून घ्यायची. तर इथे पहा या पद्धतीने आपल्याला दाब शिलाई मारायची. दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर बघा हा जो आता उरलेला कपडा जो आहे त्याची आपल्याला नॉट तयार करून घ्यायची. नॉट थोडी जाड करायची आहे. नॉट तयार करून झाल्याच्या नंतर आपल्याला असं फोल्ड करून बघायचंय आणि जेवढं आपल्याला लागतंय तेवढं कट करायचंय, म्हणजे 1 ते 1.25 इंचच्या अंतरावरनं कट करायचंय. तर पहा मी ते अंदाजे कट केलेला आहे आणि आता आपल्याला हे असं डबल करून असे एक एक जोडून घ्यायचंय. मधलं अंतर आपल्याला 1 इंच किंवा 0.75 इंच ठेवायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच अंतर ठेवून शिलाई मारून घ्यायची. आपल्याला हे पूर्ण गळ्याला लावून घ्यायचंय.
पूर्ण गळ्याला लावून झालं आहे. आता आपल्याला गळ्याला पायपिंग करून घ्यायची. पायपिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे अशी लेस लावून घ्यायची. तर पहा, या पद्धतीने आपल्याला लेस लावायची. लेस लावत असताना डबल शिलाई मारायची. डबल शिलाई मारली म्हणजे फिनिशिंग खूप छान. आता आपल्याला बॅकचे टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी लावून घ्यायची. तर पहा, इथे थोडंसं तिरकं दिसतंय ना, ते आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचंय. असं कट केल्यामुळे ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो. आणि इथे आपल्याला कमरेला हात शिलाई करून घ्यायची असते. तर आपली डिझाईन तयार झाली आहे. तर आपल्याला इथे अशी नॉट घालून घ्यायची. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटनही दाबा, म्हणजे माझा जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्यासाठी बेल आयकॉन बटन दाबा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.